भारतातील सर्वोत्तम सिम्बॉयसिस महाविद्यालयातून ॲडव्होकेट यशराजे साळुंखे पाटील यांनी मिळवली वकिलीची पदवी. दीपक आबा साळुंखे पाटील यांचे चिरंजीव आणि सांगोला तालुक्याचे आश्वासक युवा नेतृत्व यशराजे साळुंखे पाटील यांनी भारतातील क्रमांक 1चे विद्यापीठ असलेल्या सिम्बॉयसिस या विद्यापीठातून वकिलीची LLB पदवी प्राप्त केली आहे. सिम्बॉयसिस इंटरनॅशनल लॉ कॉलेजचा दीक्षांत समारोह अर्थात पदवी प्रदान सोहळा पुणे येथे पार पडला. यावेळी त्यांना ही पदवी प्रदान करण्यात आली. भारताच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मूजी, राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, सिम्बॉयसिसचे कुलगुरू डॉक्टर SB Mujumdar, प्रधान सचिव डॉक्टर विद्या येरवडेकर यांच्यासह देशभरातील अनेक दिग्गज व्यक्ती आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळीच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. LLBचे शिक्षण पूर्ण करत असताना यशराजे साळुंखे पाटील यांनी सदैव स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या विचारापासून प्रेरणा घेतली. स्वर्गीय ह.ब.प. शारदादेवी साळुंखे पाटील यांच्या संस्कारात वाढल्याने अत्यंत प्रतिष्ठित राजकीय कुटुंबात जन्म घेऊनही सर्वसामान्य नागरिकांशी मिळून मिसळून वागणे तसेच मन मिळावू स्वभाव यामुळे त्यांच्या या यशाला आणखी झळाळी प्राप्त होते. स्वर्गीय ह.ब.प. शारदादेवी साळुंखे पाटील यांचे संस्कार, वडील दीपक आबा साळुंखे पाटील, आई सौ रूपमती साळुंखे पाटील यांची शिकवण तसेच काका डॉक्टर प्रदीप दादा साळुंके, काकी सौ मधुमती साळुंके, आत्या जयमालाताई गायकवाड व चारुशिलाताई काटकर आणि ज्येष्ठ बंधू डॉक्टर पियुषदादा साळुंके, ज्येष्ठ भगिनी सौ मुक्तादिदी गायकवाड, कृष्णाई साळुंके यांच्या योग्य मार्गदर्शनातून यशराजे साळुंखे पाटील यांनी त्या यशाला गवसणी घातली. पुण्यात सिम्बॉयसिस सारख्या प्रतिष्ठित संस्थेत शिकत असताना त्यांनी कधीही आपली मातीशी नाळ तुटू दिली नाही. सांगोला तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखात नेहमीच युवा नेते यशराजे साळुंखे पाटील यांनी सहभाग घेतला. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या अनुपस्थितीत सांगोला तालुक्यातील त्यांची धुरा सक्षमपणे सांभाळत शिक्षणाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिले नाही. अत्यंत कमी वयात सांगोला तालुक्यातील राजकारण आणि समाजकारण यामध्ये आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवून यशराजे साळुंखे पाटील यांनी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महाविद्यालयात गुणवत्तापूर्ण शिक्षण पूर्ण केले. शिक्षण आणि समाजकारण अशा दुहेरी भूमिका नेटकेपणाने निभावत यशराजे साळुंखे पाटील यांनी वकिली पदवी प्राप्त केल्याने सांगोला तालुक्यात त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे.
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.